Siddiqiya international CBSE school Latur चे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARASHTRA तील प्रसिद्ध NTV news Marathi वृत्तवाहिनीला 22व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे नर्सरी, LKG, UKG आणि फर्स्ट क्लास 2024-2025साठी ॲडमिशन सुरू आहेत. आमची वैशिष्ट्ये: well design building, great learning tools, fun exciting learning, large playground, highly qualified experienced teacher, transport facility, value based education, Arabic knowledge, play area, swing, slides, football, volleyball, cricket etcetera. आमचा पत्ता: सईदनगर, RV road, Latur. Maulana Israel Rashidi. संपर्कासाठी मोबाईल नंबर 97667 86788, 9766786788.
हातभट्टी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर Latur पोलिसांनी अचानक छापेमारी करत एका दिवसात हातभट्टीचे 72 गुन्हे दाखल करून 10,93,000 रुपयांचा मुद्देमाल नष्ट केला आहे. Latur जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर प्रभावी कार्यवाही करण्यासाठी विशेष मोहीम आणि कोबिंग ऑपरेशन राबवून अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी दिले होते. त्याचाच एक भाग म्हणून अचानकपणे Latur जिल्ह्यातील लपून छपून हातभट्टी तयार करणाऱ्या ठिकाणी वरिष्ठांचे मार्गदर्शनात जोरदार कार्यवाही मोहीम राबविण्यात आली. Latur जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुर्गम भागात लपून छपून हातभट्टी तयार करून त्याची साठवणूक आणि विक्री करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून एकाच दिवशी एकाच वेळी अचानकपणे संबंधित पोलीस ठाण्याच्या हद्दीत हातभट्टी दारू तयार करणाऱ्या ठिकाणी छापेमारी करण्यात आली असून अवैध हातभट्टी तयार करून त्याची विक्री व्यवसाय करणाऱ्या 73 आरोपींवर 72 गुन्हे दाखल करण्यात आले असून 10,93,000 रुपयांचा मुद्देमाल, हातभट्टी दारूचे साहित्य आणि रसायन जप्त करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात Latur पोलिसांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने कार्यवाही करत एकाच दिवशी एकाच वेळी 72 ठिकाणी छापेमारी करून हातभट्टी दारू तयार करणाऱ्या 73 आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. प्रतिनिधी हारून मोमीन, NTV news Marathi, Latur.